नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज कोणत्या फळांच्या दरामध्ये बदल झालेले पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपईची आवक पाहायला मिळते. सनखरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला खर सनखरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सनखरबूजचे पस पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. अंजीरची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजचे दर जे आहे ते टिकून असलेले पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीच्या दरामध्ये पुन्हा एकदा सुधारणा पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापासून मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार जुन्या बाराचे मोसंबीचे दर जे आहेत ते आपल्याला बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. चिकूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चिकूसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चिकूचे दर जे आहे ते टिकून असलेले पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मीडियम साईजमध्ये त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये देखील आपल्याला मिक्स अशी आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. जुन्या बाराच्या मोसंबीची, नवीन बाराची मोसंबीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपये दहा रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर नवीन बाराचे मोसंबीचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. डाळिंबची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते चारशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही थोड्याफार प्रमाणात सुधारलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये चारशे रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला मिळते.
द्राक्षाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये द्राक्षाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर द्राक्षासाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कडाका बोरांसाठी साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लिंबांच्या दरामध्ये आज पाच रुपयाची सुधारणा झालेली पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर लिंबांच्या दरामध्ये आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पेरूचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. स्ट्रॉबेरीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये स्ट्रॉबेरीसाठी साधारणतः एका ट्रेसाठी एका ट्रेमध्ये आपल्याला आठ बॉक्स पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर दर हे आपल्याला मोठ्या प्रमाणात उतरलेले पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. साधारणतः आठ बॉक्सच्या एका ट्रेसाठी साधारणतः एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्यामुळे दर जे हे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती कलिंगडची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला थोडेफार आज एक रुपयाची तेजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता. थोडेसे हलक्या क्वालिटीमध्ये कलिंगडची आवक पाहायला मिळते.
चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः दरामध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळते. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला चमेलीच्या बोरांच्या दरावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी सुधारणा या ठिकाणी आज पाहायला मिळते.